तुमचं नाव सांगितलं त्यांनी,
तुमचं नाव सांगितलं त्यांना आम्ही. नंतर गुरुजींकडे, अरे बापरे म्हणे, आमचे पण गुरुजी आहेत म्हणे ते, तुमचं नाव सांगितलं होतं.
येतो की घरी शिकायला.
तुमचं खूप नाव काढलं बरं का त्यांनी. अनंत पांचाळ गुरुजींनी खूप नाव काढलं.
वा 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 वा.
हा हो,
ते आले होते का तिकडं?
हा, आळंदीला आले होते ते.
आळंदीला आले होते.
हा, ते दहा बारा पोरं घेऊन येतो
हो ना,
असं ना.
गाडी करून.
बापरे बापरे बापरे.
नाव आहे गुरुजींचं फार मोठं.
तो इथं तिकडे आला तर फारच पाचोरीला
असं का?
आनंद पांचाळ.
हा आले होते का?
आले होते का?
हे इथे येतो, तुमच्याकडे आलता काय?
नाही नाही, इथं आळंदीला आले होते.
नाही, इथं आळंदीला आले होते ते. आपले पिंटू
आळंदीत आलते.
आळंदीला
पिंटू बाबा कुडाडकर आहेत ना, ढोलकी वादक,
त्यांचा कार्यक्रमाला आले होते ते.
हे आमचे आई आहेत.
आई हो हो.
हा हा, उजेड घे श्यामदादा.
चांगलं आहे, शुद्ध हवा आहे.
माग माग.
ओम नमः शिवाय.
जय हरी श्याम महाराज.
जय हरी जय
हे आमचे बंधू श्याम महाराज गुरुजींकडे ढोलकी शिकतात.
जय हरी.
हे आमचे गुरुजी गुरुवर्य
पंडित
पंडित विठ्ठलजी क्षीरसागर सर यांनी गुरुजींनी पाचशे चित्रपटांच्या पुढंच वाजवलेलं असेल ढोलकीमध्ये. तर गुरुजींचं फार मोठं नाव आहे पुण्यामध्ये. मायबाप हो,
आई साहेब.
हे आमची आई आहेत आणि खूप जीव लावतात, खूप जीव आडा आहे आईंचा, खूप प्रेम देतात सगळे विद्यार्थ्यांना आणि सुंदर सेवा आहे खूप मोठी. खूप नाव आहे गुरुजींचं आणि आमचे भाग्य आहे की अशा महान गुरुजींकडे आम्ही शिकतो. श्यामदादा ढोलकी शिकतात खूप सुंदर, आणि जे काही श्यामदादा वाजवतात तुडकं मुडकं जे काही ते गुरुजींचंच आहे सगळं दिलेलं. आणि.
तब्येत कशी आहे गुरुजी?
<laughs> बरी आहे, मस्त आहे, चांगले आहे.
बरी. वा वा वा. गुरुजींचं आता एक्क्याऐंशी वय आहे मायबाप हो, परंतु अजूनही हात जबरदस्तच आहे गुरुजींचा.
अजून क्लासेस चालू आहेत,
वाजवतो
अजूनही क्लास चालू आहेत,
अजून क्लासेस चालू आहेत.
वाजवतो वाजवत चाललंय तर
अजूनही वाजवणं चालू आहे गुरुजी. हां, क्या बात आहे, कमाल आहे खरंच.
वाजवतो म्हणून जातोय.
हा बरोबर आहे, खरं आहे.
<laughs> बघा गुरुजींचे हात सुद्धा बघा, बघा तुम्ही, अवघडच
बापरे,
ओके ओके.
काम आहे. मग
वाजवणं सुद्धा
हे बघा मायबाप हो, अवघडच काम आहे.
ती उचलत नाही ती. हे
तुमची आई पण बसलेले आहे.
जाऊ गाडी घेऊन उद्या घरी जाऊ, त्याच्या घरी जाऊ.
हा असं का ते असं का
जाऊया ना, वापस घेऊ.
होच.
आपण गेलतो एकदा घरी.
एक वेळा गेलो होतो ना आपण.
हा, गेलो होतो ना गुरुजी आपण, गेलो होतो गेलो होतो.
तुम्ही आळंदीला आले होते, आपण गेले होते तेव्हा गेले होते एक वेळा.
गुरुजी, ताल यात्रा तुम्ही जेव्हा वाजवली होती तिथे बरेच वर्ष झाले आता.
बेचाळीस साली,
बापरे!
बापरे, असं बाबा बाबा.
बेचाळीस साली
आणि आणि लगातार वाजवलेली ती, लगातार वाजवलेली
बापरे बाप! एकच स्टेपमध्ये वाजवली.
लगातार डबिंग नाही केले, डबिंग नाही केलं.
ते थांबून नाही ना? नाही ना? अरे बापरे बाप.
एकाच वेळेला अर्धा तास इकडे, अर्धा तास तिकडं.
बाबा बाबा बाबा.
बापरे बाप!
तो म्हणला तुम्हाला चेक देऊ का?
हां.
चेक नाही वाटलं तर काय करू?
हां.
<laughs>
बरोबर आहे.
अहो म्हणला नाही, मग रोख पैसे देऊन रोख वाजवा.
हा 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 हा.
आधी अर्धे वाजवले दुसरे अहमदाबादहून आलो,
बापरे बाप!
बाबा बाबा बाबा.
आजोबा.
अहमदाबादहून कार्यक्रम करून आलो, रात्री वाजवली.
बापरे!
<laughs> पण काय अवघडच जादू आहे, अवघडच काम आहे ढोलकीचं.
हा
बापरे बाप!
तबल्याचंही तसंच आहे बरं का, तबल्याचंही काम अवघडच आहे.
<laughs>
आता चला माझ्यावर आता बसलेला
<laughs> अरे बापरे, बसेला येऊ ना गुरुजी.
चल जाऊ, गाडी आहे.
सुरुवातीला ढोलकी वाजवली गुरुजी. हा,
हां, नंतर तबला आहे.
सुरुवातीला.
सुरुवातीला ढोलकी पाहिजे होती त्याला, त्याला बिझनेस करायचं.
हो ना.
हां.
म्हणलं काय तुला मी
आणि गुरुजी ते तुम्ही रेकॉर्डिंगही जबरदस्त आहे बरं का तिथं. ते रेकॉर्डिंगचं अवघडच काम आहे अजून.
त्याच्यापेक्षा अभिषेकीचं ऐकलंय का?
नाही.
ओस नाही ना कुठलं?
जितेंद्र अभिषेकीचं त्यातली ढोलकी आहे का?
हां हां हां. तुम्ही वाजवलेली का?
हां.
हे काहीच नाही.
अरे बापरे.
बापरे!
कुठ कुठल्या याला वाजवली गुरुजी?
अभिषेकीचा कार्यक्रम होता संगीत सभेत,
हां.
वाजवलं.
बर बर.
मग पब्लिक लागलं, मग आम्हाला ढोलकी ऐकायची मुलगी.
<laughs>
अरे म्हणलं क्लासिकल कार्यक्रम
बरोबर.
बुवा
खरं म्हणजे पंडितजीचा कार्यक्रम आहे आणि मला अचानक ढोलकी सोलो वाजवा म्हणून सांगितलंय.
नाही रे, आम्हाला ढोलकी ऐकायची. आम्ही तिकीट काढून आलो कोल्हापूर सांगली.
पंडितजींनी परवानगी दिली आहे, त्यामुळे दहा मिनिटांनी आपल्याबरोबर आपल्यासमोर
बापरे बाप!
हो काय करायचं?
वाजवतो.
अभिषेक बुवाने मला माझ्याकडे बघितलं, वाजवा, आम्हाला ढोलकी चालली तर वाजवू कुठली?
बरं.
अहो, बँड झाले असतील ते, क्या बात है.
अहो पब्लिकनी इतकं माणसं इतकं
हा ना.
बापरे बाप!
हा ना, तुमचं अवघडच काम आहे. आणि गुरुजी,
म्हणलं बुवा म्हणले वाजवा, मला पण ऐकायचं.
गुरुजी तुम्हाला उस्ताद जाकीर भाई बोलले होते ना एकदा, ते काय जादू आहे का काय आहे, तुम्ही मशीन लावलेलं आहे बुवा.
<laughs>
काय काय म्हटले होते तुम्ही? कुठल्या कार्यक्रमात होते?
पंढरपूरच्या कार्यक्रमात.
पंढरपूरच्या का ते काय?
पंढरपूरच्या कार्यक्रमात गेलो होतो,
हम्म, हम्म.
हां.
ते वाजवत होतो क्लासिकल.
हां
आशालता खाडीलकर
हां.
त्यांची एंट्री झाली, पब्लिक सगळं तिकडं बघायला गेले.
हो. अरे बाप!
मग मी थांबवलं, जाकीरबाईला बघायला आले.
हां.
जाकीरबाई वजा बजाव मेरे को भी सुनना है.
हो.
<laughs> क्या बात है!
हे हे सगळे फोटो आहेत तिथं आपल्याकडे
वा वा, असं ना.
असं
जाकीरबाई बरोबर वाजवलेलं.
जाकीर भाई तुम्हाला बोलायला आले होते. हा,
हो.
ते काय ज्या मशीन आहे का काय लावलंय बुवा?
आणि <laughs> क्या यार किधर ते हात जा रहा है.
<laughs> वा, असं ना.
ती इथं आता पुण्यात आहे म्हणून सांगतो,
फार मस्त माणूस.
असं ना
नाही ना,
पत्ता देत नाही.
जाकीर भाई, हा
नाही ना.
हा.
स्वभाव चांगला. हा.
म्हणला, काय म्हणले, इथं पुण्यात आहे म्हणून पत्ता सांगतो.
कोण?
त्यांचं कसं
असं का?
हो ना.
आता त्याचं वय झालं,
वय झाले हा.
हा, बरोबर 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 आहे.
पण ते इथंच आहेत म्हणा, पुण्यात आहेत म्हणून, पण आपल्याला पत्ता देत नाही.
पुण्यातच का?
पत्ता देत नाहीत. हा.
हम्म, मुंबईला आहे म्हणते.
हो, ते पण असतील, पण गुरुजींचं कामच लय अवघड आहे.
असं ना.
गुरुजींचं काम का हो गुरुजी?
<laughs> गुरुजींनी त्यांना
हा.
तुमचं कामच तुमचं
आता पंढरपूरला ना भैया, आता
हा.
नाही जन्माला येऊ शकत अशी व्यक्ती.
ते दोन पोरे.
असं ना.
बरं का मायबाप हो, डोळ्यात पाणी येतं.
दिलदार माणूस.
अशी व्यक्ती जन्माला कधीच येऊ शकत नाही.
नाही येणार.
काय म्हणायचं श्यामदादा?
खरंय खरंय, बरोबर ना.
कारण की स्वतः जाकीर भाई म्हणायचे गुरुजींना वाजवल्यानंतर की काय मशीन लगा है क्या बोले आपके हाथ में मशीन, काय अवघडच काम.
आता ते एक आलाय की काय त्याचं विजय घाटे.
हा.
विजय घाटे, हा विजय चव्हाण.
काय भैया तबल्याला खालून वायर लावते आणि तबला वाजवते. आवाज एवढा घुमतोय ना.
<laughs>
असं का?
हा, एक दोन काय म्हणले, ह्याला हात लय चांगला आहे आपला. <laughs> मला माहिती आहे ना. हा म्हणलं कुठला हात चांगला ते हे काय हे काय म्हणले, लाईट जुडली खालून वायर,
कशाचा हात? हा, तबल्यात माईक लावलाय म्हणावं खालून.
हो.
हम्म, म्हणून तबला घुमतोय म्हणलं.
गुरुजी
बघा.
<laughs>
कृष्ण मुसळे इथं आले होते ना?
हा.
कृष्ण मुसळे.
वा, हा, इथं माझ्याकडे शिकायला यायचा.
हा ना, बघा, वा वा वा.
<laughs> नॅटरमध्ये वाजवले त्यांनी.
तुम्ही हा हा ना,
तो आहे की मोबाईलवर? मोबाईलवर नाही का?
मोबाईलवर ना, यूट्यूबला आहे ना, यूट्यूबला ना आहे ना, आहे ना.
हा.
वा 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 वा. आणि इथले फोटोही दाखवले होते ना आम्हाला, एका आमच्या मित्रांनी दाखवले होते.
तो म्हणला गुरुजी तुमची ताल यात्रा ऐकलो मी,
हां.
विशेष संपून विषय संपून
<laughs> विषय संपून जातो खरंच.
मला काहीच कळत नाही म्हणला.
अं, करणार पण नाही, अवघडच काम आहे.
काय चांगलं आहे बा बिचारा,
नाही, हा नाही आहे कलाकार.
येतो भेटायला.
हो ना.
बरोबर.
विजय चव्हाण हे आणि अनंत पांचाळ सरांचाही हात चांगला आहे बरं का.
हेच
हा.
अनंत पांचाळ गुरुजींचाही हात चांगला आहे, पण तुमचं <laughs>
काय कसलं चांगलं आहे.
तुमचं नाव सांगितलं, अरे मग आमचे पण गुरुजीत म्हणे ते.
येतो येतो आणि
हा ना?
दहा बारा विद्यार्थी घेऊन येतो.
हो ना.
असं ना.
अरे म्हणलं काय गर्दी घेऊन येतो.
<laughs>
सांगा ना सर, सगळ्या थोडं थोडं सांग.
हा ना, काय अवघडच काम आहे गुरुजी.
हा.
वा वा वा. अनंत पांचाळ सरांची ना आमची भेट झाली पिंटू बाबा कुडाळकरांच्या वडिलांच्या एक श्राद्धच्या कार्यक्रमात.
बरोबर
कुठं
अं, जेजुरीला.
जेजुरीला.
काय त्यांचं गाव?
वीर गाव आहे.
वीर गाव आहे ना, वीर पिंटू बाबाचं. आंधळे आहेत ते, मोठे भाऊ मानले आहेत आणि सुंदर आहेत ढोलकीला. आणि तुमचं तुमचं ते शिष्य आहेत, तुमचं नाव त्यांनी इतकं काढलं.
नाही नाही. हम्म.
आणि आम्ही सॅक्सोफोन वाजवला, एक गवळण म्हटली लेडीज आवाजमध्ये, राजा साहेब लावणी तिथं गायला, एक शास्त्री बंदिश वगैरे. तर मग ते अ, अनंत पांचाळ गुरुजी तिथं आले होते, त्यांनी ढोलकीचा सोलो वाजवला थोडा.
आहे का?
हां, मग विषय निघाला. गुरुजी म्हटले मी आळंदीला येतो, तुम्ही आळंदीला असतात. मग आळंदीला आपल्या घरी आलेत. मग हां आलेत, मग ढोल
आला का?
आले होते ना.
आला
ढोलकी वाजवली. मग श्यामला विचारायला लागले कुठे शिकतात. मग श्यामने तुमचं नाव सांगितलं की गुरुजींकडे शिकतो. अरे बापरे, कानाला हात लावायला लागले. नाही म्हणे बाप, ते तर आमचे गुरुजीत म्हणे.
<laughs>
तेव्हा आमच्या डोळ्यात पाणी आलं. अरे म्हटलं गुरुजींचं नाव लय मोठं आहे, अवघड काम आहे असं ना.
येतो, आला की येतो, भेटतो.
वा वा वा.
काय झालं,
हम्म.
हा.
सुरेखा पडेकर आणि vitthl shirsagar
हां. बापरे.
यांची आज जुगलबंदी
हो बाबा.
<laughs>
अकलूजला करते.
हा हा हा.
सावका सावका.
माने डॉक्टर.
पाणी देऊ का? हं.
मला माहितीच नाही. मग संध्याकाळी गेलो, गाडी पाठवली आणि पेपर वाचलो मी.
हा.
अरे
एकच काय बा.
जुगलबंदी.
म्हणलं मला काय हरकत नाही,
<laughs> बरोबर आहे.
<laughs> काय विषय आहे का? वा वा वा.
मला काय इच्छा. मग त्याला म्हणलं मला तिला भेटायला घेऊन चला.
हो.
त्या म्हणल्या बाई अजून आल्या नाही. ठीक आहे, जेवले झोपले. संध्याकाळी गेलो, लागले होते मेकअप करायला.
हो.
मग
<laughs>
या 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 गुरुजी नमस्कार.
हो.
हा हा हा.
म्हणलं तुम्हाला काही कळलंय का? मला काय माहीत, तुम्ही आत्ताच आले, मेकअप करतो.
हा.
हा हा.
याने जुगलबंदी करून दे. <laughs>
पेपरमध्ये.
पेपर
हे बघा माणसं.
हो कोणी छापलंय?
बघा.
ज्यांनी कार्यक्रम ठेवलं त्यांना विचारा.
बरोबर आहे.
क्या बात है.
म्हणजे माझी तयारी.
<laughs> बरोबर.
अरे
घाबरली असेल ती बाई.
तेव्हा कॉन्ट्रॅक्टरला बोलवलं.
हं.
असं का?
मला विचारलं नाही, काही नाही, कसं काय छापलं हे?
बरोबर.
अहो, तो नाचाके म्हणला,
बापरे!
मला काय फरक नाही,
ते त्यांना विचारा. बरोबर आहे.
माझी तयारी आहे, कसं बघा काय करायचं.
बा बा बा.
म्हणजे गुरुजी तुमच्या पाया पडतो,
<laughs> हा, पाय पडणारच.
माझी ताकद नाही आहे.
नाही ना, नाही ना, खरी गोष्ट.
बरोबर.
म्हणलं मी तुम्हाला त्रास देणार नाही,
नाही.
खरं आहे.
तुम्हाला फॉलो करतो,
बरोबर.
तरी तिला भाव वाटला.
विषय नाही.
हो, खरी गोष्ट आहे. हा, त्यांना माहिती आहे ढोलकीला.
काय करू काय करू. मग एक काम करा म्हणजे तुम्ही सोलो वाजवा,
हो.
मला काही मी वाजवतो, तुझ्यावर वाजवतो.
असं एकटे बाजू. बरोबर आहे.
क्या बात है!
आणि सोलो वाजवलो, ते विंगेतच उभारली होती.
हं.
असं का?
हे मला कुठं आलं असतं म्हणले तुम्ही मला
<laughs> बघा.
हे केलं असतं तर मला कुठं आलं असतं.
हं, बरोबर आहे.
त्यांना झालं झालं भरती सोलो वाजवलं, पैसे बिशे चांगले दिले,
हां.
असं का?
पाया पडली.
हां ना.
रात्री जेवताना म्हणली, गुरुजी एवढी ताकद माझी नव्हती,
बरोबर आहे.
मी तमाशाच नाचायला लागली पाहिजे,
शाबास.
खरी गोष्ट आहे, बरोबर आहे. तमाशात काम करायचं पहिलं, बरोबर आहे.
तुम्ही शिकून वाजवताय आणि आकाशवाणीत होता.
<laughs> बरोबर. शाबास.
<laughs>
मी यायचे त्यावेळेस मी तुम्हाला पाया पडून आज जायचे
त्या टाइम बरोबर आहे, बरोबर आहे.
क्या बात है! क्या बात है! त्या टाईमामध्ये.
आकाशवाणीत. मी कधी कधी बाहेर म्हटलं टीचर जो वाजवायचा तो यायचा,
हां.
सुरेखा
हो.
हां, बापरे!
काय करू, नमस्कार करू,
बघा.
हात द्यायचं, स्टुडिओत बसवायचं, काय अडचण काय सांगा,
बरोबर आहे.
तर ढोलकी बिलकी लावून द्यायची मी.
असं, हां.
मग चेक देताना ओळख लागते.
तिथं.
हा मग सुरेखा कोणी काय काय
हो.
हं, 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 हं. असं ना.
मी आहे,
<laughs>
मी जबाबदार आहे पैशाची.
बापरे बाप! बरोबर आहे.
ते इतकी ते म्हणून सुद्धा आत्ता घरी गेलेलो आपण
हां.
सर
बघा.
हा, क्या बात आहे.
त्याचा नवरा आता बालगंधर्व, जाऊ आपण एक दिवस.
हो ना, सूर्यकाताईंकडे जाऊ बरं का.
हा?
जाऊ की, कधी जायचं सांगा.
असं ना. अरे क्या बात आहे.